ताई साहेब जेवल्या का? हो निलेश, तुम्ही जेवले का? कशा आहात? बरे असं का? जसं काय आपण लय दिवसाच्या नंतर भेटायला लागलो हाय निलेश दादा, म्हणून तुम्हाला म्हणते कशा हा असा बरे आहेस का म्हणलं. होय. हो, इतक्यात जेवलो. अच्छा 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 अच्छा. काकू, व्हिडिओ खूप मस्त असतात. Thank you so much Jagruti, thank you thank you. Sangeeta, बोल ना बाबा, बोल बोल, काय बोलतोय? स्वयंपाक केला आणि लगेच जेवायला बसलो. म्हणजे निलेश दादा, मला समजलं नाही तुमचं बोलणं. म्हणजे तुम्ही स्वयंपाक केला? तुम्ही स्वयंपाक करताय? का मग तुम्हाला बायको नाही काय? हा.
आहे माहेरी गेली. अच्छा अच्छा, तुमची बायको माहेरी गेली. ओके. लेकरं बाळ आहेत का तुम्हाला? पर्सनल विचारले, सॉरी आणि दादा, सॉरी सॉरी सॉरी. कसं बोलून जाते मग, पर्सनल नाही विचारलं पाहिजे. असं होय, अजून नाही काय? Okay okay okay. बरं बरं. अं, नाही पण कसं आहे माहिती आहे का, अं, आज छान दिसता आज. कशी कशाची छान दिसते, डोकं ठणकाय लागले आता. मगाशी अं, आता स्वयंपाक केलाय आणि मग म्हणलं भाकर गिकर खाल्ली. मग एक वर्ष झालं. अच्छा, लग्नाला एक वर्ष झालं काय तुमच्या? बरं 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 बरं. अच्छा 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 अच्छा. जेवण झालं का? ओके. ए संगीता, जेवलीस का? हो, जेवले जेवले. नाही ना ताई, गोळी नाही खाल्ली, डोकं ठणकायला थोडी याच्यामध्ये उन्हात गेले ना, डोकं ठणकायला लागलं बघा. अं, डोक्याला बाम लावलाय मी आताच. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, काय बात नाही. बघा बघा. हाय ताई हाय. अच्छा अच्छा, घरात कोण नाही करला. बरोबर बरोबर. आणि आई वडील तुमचे? तुम्ही आता बोलले नाही मला. नाही बोलते की सगळ्याला बोलते. व्हॉट्सअपला फोटो बघितला का ताई साहेब? तो व्हॉट्सअपला टाकलं जान्हवी. एकच मिनिटात बघते, थांबा एकच मिनिट. एक मिनिट थांब. मला ओळखलं का नाही संगीता? ओळखलं ना, तुम्हाला रोज शिव्या देतोस. हाय की नाही संतोष? तुम्हाला रोज घाण घाण शिव्या देतोस, कमेंट करतो, तू तेच आहेस ना संतोष? बघ मी कशी ओळखीते तुला. आ अं, नाही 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 नाही. लाईक केले आदरणीय ताई. ओ my God. सागर दादा, thank you so much. आदरणीय सागर दादा, thank you so much. थांबा जानवी एक मिनिट.
आहो सेठ लय दिसान झाली या भेट. आई नाही वडील आहे ते काय मिळून त्यांच्या पितळ असतात बाई. अच्छा, ही का तुझी नणंद? एवढी काय सुंदर नाही रे. तुला वाटते का लय सुंदर आहे? तुझ्यापेक्षा तर कमीच आहे जान्हवी. काकू, एकच नंबर चिकनची भाजी झाली, खूप टेस्टी आहे. काही नाही टाकले भाजीमध्ये, फक्त आपला मसाला आणि येसवर आणि चिकन मसाला थोडासा आणि अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि टमाटो टाकले. वा बापरे, सोनून तर चिकनची भाजी केली बाबा. होय सोनू? बया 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 बया. बाम लावलाय.
आता हे कसं दिसायला डबल लाईव्ह यायला. प्लीज फोन करू नका मला प्लीज. कोण आहे मला कोण फोन करते? फोन नका करू. मी दिसते का व्यवस्थित? होय, थांबा, डबल येते लाईव्हला, मी डबल येते, एक मिनिट.